पंचमुखी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं श्री गणेश जयंती मंगलमय वातावरणात साजरी करण्यात आली.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही पंचमुखी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ विजापूर रोड सोलापूर यांच्या वतीनं गणेश जयंती मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. सकाळी आठ वाजता महारुद्राभिषेक झाला. दुपारी बारा वाजता पाळणा तसंच गुलालाचा कार्यक्रम आणि आरती झाली. त्यानंतर उपस्थित भक्तगणांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी गणेश भक्तांनी मोठ्या संख्येनं या महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी अध्यक्ष महेंद्र कंबळे, उपाध्यक्ष प्रज्वल बोंदार्डे, अजय कोळी, इशरत नागोरे, आकाश बोंडगे, उमेश वाघमारे, अमोल इंडीकर, शुभम राठोड, महांतेश कोरे, निखिल रजपूत, गिरीश करकंटी, मिथुन राठोड, विनायक वारे आदींसह मंडळाचे अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान महाराष्ट्र शासन लोकमान्य महोत्सव गणेश सजावट पुरस्कार प्राप्त या मंडळाच्या वतीनं वर्षभर विविध उपक्रम साजरे केले जातात.